होत राहतं. महागडा एखादा मोबाईल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असे महागडे सॉफ्टवेअर मारावे लागतात आणि मग असं वाटतं की नाही, आपला तो दोन तीन हजाराचा चांगला होता, हा काही तेथे कामाचा नाही. जेवढं सोपं करण्याचा प्रयत्न करतो तेवढं आपण आपलं जीवन अवघड होत जातं. अनुसया माता आणि अत्रि ऋषी या दोघांकडे पाहत असताना दोघांमधला जो संसार आहे ना, हा संसार धर्मशास्त्राने सांगितलेल्या संकेतानुसार त्यांचा असलेला तो संसार आहे. तुम्ही तुमच्या संसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना कधीतरी अशाही संसाराचा आपण विचार केला पाहिजे, कारण श्री दत्तात्रय प्रभूंना असा संसार अपेक्षित आहे. तुम्ही म्हणणार की असं कसं काय तुम्ही सांगता? देवाने तर संसारामध्ये तीन दोष सांगितले, तो दुःखरूप आहे, पापमूल आहे, अनित्यता आहे. आणि मग असं असताना तुम्ही म्हणता की देवाला अशा प्रकारचा संसार अपेक्षित आहे. हो, देवाला अशा प्रकारचा संसार अपेक्षित आहे, कारण ज्या वेळेला अरळक श्री दत्तात्रय प्रभूंना शरण गेलेला आहे आणि श्री दत्तात्रय प्रभूंना म्हणतो की मला आता तुमच्या सन्निधानामध्ये राहायचं, त्यावेळेला गृहस्थ धर्म त्याचा जागृत केला तो श्री दत्तात्रय प्रभूंनी. आणि श्री दत्तात्रय प्रभू सांगतात त्याला की आधी तू जसं वागत होता ते चुकीचं होतं, त्याच्यामुळे तू नेस्तनाबूत तू झाला. पण आता मात्र राज्य कारभार तुला चालवत असताना एक अध्यात्माचा सुद्धा संस्कार तुला त्या ठिकाणी असावा लागेल. अध्यात्माच्या सावलीने जर तुझा संसार जर तू जर चालवला तर तो संसार सुद्धा तेथे सुखाचा होऊ शकतो. दोघांच्या संसाराचा विचार करत असताना अत्यंत गुण्या गोविंदाने नांदणार. तुमच्या घरामध्ये पाच सदस्य असतात, पण नानाविध प्रकारच्या कटकटी असतात. घरामध्ये फक्त पाचच लोक आहेत, पण किती कटकटी असतात तुम्हाला माहिती आहे सर्वांना. बद्रिकाश्रममध्ये अठ्ठ्याऐंशी हजार डोके आहेत, लक्षात घ्या. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनी लोक या अत्रि ऋषींच्या सहवासामध्ये बद्रिकाश्रममध्ये राहत आहेत, पण तरी सुद्धा कुठले भांडण नाही, कुठली कटकट नाही, कोणाचे चेहरे असे चिंतातूर झालेले आहेत असा काही प्रकार नाही. जेही आहे अत्यंत सात्विक मनाने तेथे राहत आहे. परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय दुसरं त्यांच्या मुखामध्ये काहीच तेथे येत नाही, कारण त्यागमय जीवन ते तेथे जगत आहे. आम्ही आमच्या गरजा वाढवल्या आणि गरजा मात्र आमच्या संपायला तयार नाही. गरजेपोटी एखादी वस्तू घेतली की त्या वस्तूसाठी आणखी दोन वस्तू आपल्याला घ्यावे लागतात. जेवढ्या गरजा वाढल्या तेवढ्या कटकटी फार वाढल्या.
जेवढ्या गरजा आपण आपल्या कमी केल्या तेवढा मनुष्य अत्यंत चांगल्या पद्धतीने तो जीवन तेथे जगू शकतो. श्री दत्तात्रय प्रभूंनी तो फार महत्वाचा आदर्श आपल्या धर्मरूप जीवनामध्ये तेथे घालून दिलेला आहे. आपला विषय चालू होता की श्री दत्तात्रय प्रभू मातेची निवड, अशा मातेची निवड श्री दत्तात्रय प्रभू करतात की जी कोणाबद्दलही द्वेष ठेवत नाही, असूया ठेवत नाही, अशा पद्धतीने श्री दत्तात्रय प्रभू पित्याची निवड करतात. परंतु कोणता पिता निवडला श्री दत्तात्रय प्रभूंनी? जो धनाढ्य आहे अशा प्रकारचा पिता श्री दत्तात्रय प्रभूंनी नाही निवडला. ज्याच्याकडे कपडेच नाही, तुम्ही म्हणाल खिसा, पण ज्याच्या अंगावर कपडेच नाही, शरीर झाकण्यापुरतं फक्त कपडा आहे, बाकी त्याच्या अंगावर कुठला कपडा नाही, अशा पित्याची निवड श्री दत्तात्रय प्रभूंनी केलेली आहे. विचार करा, काय अत्रि ऋषीकडे नेमकं काय आहे? अत्रि ऋषींकडे तप सामर्थ्य आहे, साधना आहे. आणि अत्रि ऋषींची जी साधना आहे ना, ती साधना एवढी पडखड अशा प्रकारची साधना आहे की ती साधना नाही आम्ही करू शकत. आम्हाला सांगितलं जातं असं असं संकट आहे, काही हरकत नाही. मग आमचे आप्पा तुम्हाला सांगतात, तुम्ही एक काम करा, चिंतामणी स्तोत्राचं एकशे एक वेळा तुम्ही पारायण करा. तुम्ही म्हणता एकशे एक वेळा पारायण करायचं, काही हरकत नाही. बसलेलं असतं चिंतामणी स्तोत्राचं पारायण करायला. श्री दत्त माणूस आहे सुत मातृपुत्र ऋषीवर ऋषी वंशधराधारी. आपल्यालाही कळत नसतं आपण काय बोलतो काय नाही, किती श्लोक झाले तेही आपल्याला कळत नसतं, पण करायचं म्हणून आपण करत राहतो. पण एवढं सगळं करत असताना अगं कळत नाही का नळाला पाणी आलंय ना, ते जाईल ना लवकर भरून घे तिथं पटकन. पुन्हा म्हणतो सुटलं बरं का, पुन्हा नवीन सुरुवात करतो. श्री दत्त माणूस आहे सुत मातृपुत्र ऋषीवर. अगं कळत नाही का कार्ट घुसला ना माझ्यासमोर, जा लवकर उचल त्याला घेऊन जा तिकडं. एकशे एक वेळा पारायण करायला सांगितलं होतं. आम्ही दहा सुद्धा पारायण जर चांगल्या पद्धतीने जर करून जर शकत जर नसलो तर कसं ज्या गोष्टीसाठी आम्ही केलं होतं ती गोष्ट कशी आमची पूर्णत्वात जाईल, कधी विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आमच्या अत्रि ऋषींकडे तपसाधना आहे, तपसाधना. पुत्र प्राप्तीसाठी अत्रि ऋषींनी जी तपश्चर्या केली ना, ती तपश्चर्या फार महत्वाची आहे. मला पुत्र प्राप्त व्हावा प्रत्येकाची इच्छा असते, माझ्या वंशाला दिवा असावा ही प्रत्येकाची इच्छा असते, परंतु अपेक्षा मात्र वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. तुम्हाला जर एखाद्याला जर विचारलं की तुम्हाला पुत्र पाहिजे, तुम्ही म्हणता मग का नको, का बरं तुम्हाला पुत्र पाहिजे, म्हातारपणामध्ये काढू नको का, आमच्या वंशाचा दिवा आहे, आमचं कुळ दीपक आहे, आमचा कुळाचा वारसा पुढे चालवणारा आहे. साहजिकपणे आपण उत्तर देऊ लागतो.
अत्री ऋषी म्हणतात, परमेश्वराने स्थापित केलेला जो धर्म आहे तो धर्म प्रवाह पुढे अविरतपणे चालावा यासाठी मला पुत्र पाहिजे. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी जे बद्रिकाश्रम मध्ये आहेत त्यांच्या तपसाधनेमध्ये खंड पडू नये म्हणून मला पुत्र पाहिजे. निराकार असलेला जो परमेश्वर आहे, म्हणतात की तो परमेश्वर कधीतरी अवतार धारण करतो, त्या अवताराला मला पाहायचं आहे म्हणून मला पुत्र पाहिजे. सांगा बरं, आजचा बाप अशी अपेक्षा धरेल का बरं पुत्रासाठी? इकडे जन्म होण्याच्या आधी सगळं तयारी असते. बा जन्म झाला की आपण पॉलिसी काढू, आपण हे काढू, ते काढू. म्हणाले लग्न होईपर्यंत कमीत कमी पन्नास लाख त्याची प्रॉपर्टी झाली पाहिजे. मग लग्न होतं त्याचं, तो काय तुम्हाला विसरून लग्न करत नाही, तुम्ही त्याला शिकायला पाठवलेलं असतं. एका दिवशी फोन करतो, पप्पा एक सांगायचं होतं तुम्हाला. काय बरं बाळा, काय सांगायचं होतं? तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काही थकू नका, तुमची सगळी जबाबदारी मी आता पूर्ण केलेली आहे. फक्त स्वागतासाठी फक्त आता तुम्ही या आणि आम्हाला अगदी आनंद आणि मन भरून तुम्ही काय करा की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आणलेलं असतं घरामध्ये. आणि खरा तर संसार तिथून सुरू होतो. मग आधी आत्याबाई फार चांगली असते. आत्याबाई माझं भाग्य आहे, मला तुमच्यासारखी सासू लागली बरं का. आत्याबाईलाही वाटतं, मा गुणवान सून मिळाली मला, काय सांगू तिचं, अशी सून कोणाला मिळणार नाही, पण मला ती सून मिळाली. सहा महिने होतात आणि सूनबाई रंग दाखवायला सुरू करते. आधी विचारायची आत्याबाई कोणती भाजी करू, आता म्हणजे आत्याबाई जे केले ना ते चुपचाप खा, आता आता तुमचं वय झालेलं आहे, फार काही बोलू नका आता. आणि मग खऱ्या अर्थाने संसाराला तिथे सुरुवात होते. यांनी कमवलेलं असतं, भरपूर काही कमवलेलं असतं, परंतु एखाद्याचा पुत्र त्याच्या डोळ्यादेखत जेव्हा तो व्यसनाने माखून सगळं गमावतो ना, आणि मग त्याला वाटतं की नको, देवाने मला पुत्र जर दिला नसता तर बरं झालं असतं. पश्चाताप तो तेव्हा नंतर करू लागतो. बऱ्याच वेळेला असं म्हणतो आपण, बरेच लोक आपल्या अवतीभोवती वैतागून म्हणतात की देवाने मला पुत्र नसता दिला फार चांगलं झालं असतं, देऊन तरी काय देतो उपयोग. अपेक्षा तुटते.